ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा जो पंढरपूरला गेलेला होता तो पालखी सोहळा रिटर्न आलेला आहे, माघारी आलेला आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की माऊलींचा पालखी सोहळा परतीच्या प्रवासाला होता. आज हा मॅक्झिन चौक, या मॅक्झिन चौकामध्ये आत्ता <clears throat> माऊलींचा पालखी सोहळा आलेला आहे. आणि एक नशीबच म्हणावं लागेल की माऊलींचा परतीच्या प्रवासाचे दर्शन या ठिकाणी घेता येत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता ज्ञानेश्वर माऊलींचा हा परतीचा प्रवास आणि माऊलींचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी लाखो भाविक, हजारो भाविक या ठिकाणी उपस्थित आहेत. खरोखरच सर्व भाविक पडत्या पावसामध्ये या ठिकाणी पायी वारी करीत असतात आणि ह्या संपूर्ण सोहळ्याचा आनंद घेताना मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी जमा झालेले आपण बघू शकता. हा सोहळा बघितल्यानंतर खरोखर असे वाटतंय की आजही माऊलींसाठी पंढरपूरच्या आपले दैवत विठ्ठल रखुमाई यांच्यासाठी या ठिकाणी अशा प्रमाणामध्ये सर्व भाविक आपण पाहू शकता. पालखी सोहळा पुढे मार्गस्थ झालेला आहे. मॅक्झिन चौकामध्ये या ठिकाणी विसावा म्हणून थोडा वेळ पालखी थांबविण्यात आलेली आहे. खरोखरच धन्य मानावं लागेल की आज परतीच्या प्रवासाच्या माऊलींच्या पादुकांचं दर्शन या ठिकाणी झालेलं आहे.